दाजी म्हणजे गोरगरीब जनतेचे कैवारी. दाजींची परिस्थिती पूर्वीपासूनच चांगली होती. दाजींना जे संस्कार प्राप्त झाले होते ते त्यांना लहानपणीच त्यांच्या वडिलांकडून मिळाले होते. दाजीची आपली माणस म्हणजे गोरगरीब जनता. दाजींनी त्या कालात या गोरगरीब जनतेसाठी पिठाची गिरणी, किराणा मालाचे दुकान सुरू केले होते. या गोरगरीब जनतेच्या रोजगाराचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी ऊसाचे गुर्हालही सुरू केले. त्या ठिकाणी गूळ, काकवी हे तयार होत असत. गोरगरीब जनतेसाठी दाजींचे घर म्हणजे एका मंदिरापेक्षाही काही कमी नव्हता. गावातील तंटा कधीच दाजींनी पोलीस स्टेशन ला जाऊ दिला नाही. जनतेला समान न्याय देण्याचे कामही दाजींनी केले आहे. दाजींच्या घरी गेलेला माणूस कधीच उपाशी घरी आपल्या गेला नाही. म्हणून आजही जनतेच्या डोळ्यात दाजींच नाव घेतलं की पाणी उभा राहत. ही माया दाजींनी गावातील प्रत्येक माणसावर केली होती. दाजीच्या या स्वभावामुळे माणसे दाजींशी आपोआप जोडली जात होती. काही माणसे दाजीच्या प्रेमामुळे जोडली गेली होती, पण काही लोक स्वतःच्या स्वार्थापोटी. पण दाजींनी असा भेदभाव कधी केला नाही. दाजींनी सर्वांनाच जवळ केलं. त्यांच्या त्यांच्या गुणानुसार त्यांना राजकारण, समाजकारण हे दाजींनीच शिकवलं. आजही त्यातील काही प्रामाणिक लोक दाजींच्या विचारावर वाटचाल करत आहेत. गावाचा विकास आणि घोर गरीब जनतेच हित म्हणजेच दाजींचा विचार आणि हा विचारच आपल्याला प्रगतीची दिशा देणारा ठरेल. धन्य ते दाजी आणि धन्य तो त्यांचा विचार. त्यांच्या विचारांना विनम्र अभिवादन.